खाली घे.
आता ह्याच्यानं गरम थंड कर, थंड थंड कसं करते त्याला.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. बरेच दिवस मला व्हिडिओ बनवता आले नाही, कारण गणपती बंदोबस्त होता, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही. परंतु आता वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी नवीन व्लॉग घेऊन येत आहे. मी आता नवीन बुक केलेली आहे LG कंपनीची L E D T V. तर भाविक बघा, तो बोर्ड लावण्याचं काम चालू आहे त्याचा, नवीन टी व्ही बसवते म्हणून. तर आता हा जो शॉप आहे वियान सेल, हा पोयनाड नाक्याच्या समोरच आहे. पूर्वी तिथे स्वाद हॉटेल हा होता आणि आता त्यांनी तिथे तो शॉप टाकलेला आहे वियान सेल, म्हणजे मोहित दादा त्यांच्या शॉपमधून ही मी L E D T V खरेदी केलेली आहे. तर ती L E D T V एकूण पंचावन्न इंचाची मी खरेदी केलेली आहे आणि ती I P S panel आहे तिला, म्हणजे जरी तुम्ही त्याच्यावर काही थोडासा फटका जरी बसला तरी त्या टी व्हीला काही होणार नाही. तर तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे त्याची हिस्ट्री.
भाविक भाविक परत असं
बघा, भाविक पोचलेला आहे अगोदर माझ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मोबाईल भेटणार आहेत त्यांच्या शॉपमध्ये, ते विकतात, सेल करतात. आणि हे बघा, ह्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या सुद्धा त्यांनी टी व्ही प्रत्येक जेवढ्या इंच तुम्हाला पाहिजे असेल त्या त्या इंचमध्ये तुम्हाला एल ई डी टी व्हीसुद्धा मिळतील.
त्याला तो बाहेर
आता शॉपमध्ये हे सर्व त्यांनी ते त्यांचे कामाला मुलं ठेवलेले आहेत. आणि हे बघा, हे वेगवेगळ्या कंपन्यांचे त्यांनी ते फ्रीजसुद्धा ठेवलेले आहेत, बघू शकता.
थांब परत थांब.
पोचलेला तर आमच्या घरी. तसेच मोहितदासुद्धा आलेला आहे आणि आता उद्घाटनाचा सामना त्यानेच केलेला आहे. बोलू तूच उद्घाटन करून टाक, तो जो काही टी व्हीचा खोका आहे तूच खोल. जसं आयफोनचं जो उद्घाटन करतात तर कसं चेहऱ्यावर एकदम हास्य असतं, तसं त्याच्या चेहऱ्यावर त्यांनी भरपूर असे खोके ओपन केलेले आहेत टी व्हीचे.
काय बोलतोय?
बघा एकटाच. आता टी व्हीची खासियत तुम्हाला सांगतो मी. आता या टी व्हीला जरी तुम्ही थोडासा टच केलात, म्हणजे जरी एक फटका जरी मारला तरी पण ते टी व्ही ब्रेक होणार नाही. म्हणजे काही टी व्ह्या ज्या आहेत त्यांना इंक असतं, म्हणजे शाई असतात, मग ती थोडासा जरी तुम्ही असं दाबलं त्या टी व्हीचं स्क्रीन तर ती स्क्रीन पूर्ण अशी शाई शाई अशी पसरते डिस्प्लेवर. तसा हा जो आता मी टी व्ही खरेदी केलेला आहे LG कंपनीचा पंचावन्न इंचचा I P S panel आहे त्याला, त्याच्यामुळं तो पूर्ण टफ आहे स्क्रीन ती. थोडा जरी त्याच्यावर फटका मारला किंवा थोडासा तरी वस्तू त्याच्यावर मारली तरी ती ब्रेक होणार नाही टी व्ही. त्या टी व्हीची खासियतच आहे.
असू दे की काय नाही होणार की.
आता गौरव बघा वॉल मॉ माउंट करण्याचा सिस्टीम चालू आहे, त्याने आता केलेला आहे इन्स्टॉल ते वॉल माउंटचा ब्रे ब्रॅकेट. आता मी आणि गौरव आता टी व्ही इन्स त्याच्यात लावणार आहे. दिलीप काकासुद्धा आलेले आहेत बघायला की समीरने काहीतरी वस्तू आणलेली आहे, तर त्यांना पण खूप आनंद झालेला आहे टी व्ही मी घेतली म्हणून बघून.
वरती वरती खाली घे.
पण पहिला पेढा मी त्यांना देणार. तर मित्रांनो, उद्घाटनी सामना म्हणजे उद्घाटन मी पहिल्यांदा माझ्या चॅनलचा करणार आहे. म्हणजे माझा चॅनल जो आहे यूट्यूबला, ते पहिले माझ्या चॅनलची व्हिडिओ मी या टी व्हीवर बघणार आहे, तुम्ही बघू शकता.
हा चालतंय ना.
तर मित्रांनो, कशी वाटली मी घेतलेली L E D T V L G कंपनीची? तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Sameer patil official शहाबाजकर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.